आपल्या गेल्या काही प्रचार सभांमध्ये उद्धव ठाकरे सातत्यानं एक गोष्ट बोलत आहेत, ती म्हणजे मुस्लिम समाज आमच्या पाठीशी आहे. आता मुस्लिम समाज सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मतदान करणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरे असं म्हणतात की आम्ही हिंदुत्व सोडलंय याचं एक तरी उदाहरण दाखवा, आणि दुसरीकडे असंही म्हणतात की हे मुस्लिम मतदार आता आमच्या सोबत आलेले आहेत. मित्रांनो, आम्हाला हिंदू मुस्लिम हा वाद अजिबात पेटवायचा नाही. खरं तर आम्हाला उद्धव ठाकरे यांना काही गोष्टींची जाणीव करून द्यायची आहे. उद्धव ठाकरे ज्याप्रमाणे म्हणतात की आम्हाला एक तरी उदाहरण दाखवा की आम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे, चला आता काही उदाहरणं आपण उद्धव ठाकरे यांना थेट दाखवूया. उद्धव ठाकरे यांचे mumbai चे एक नगरसेवक नमाज पठणाचं इतकं कौतुक करायला लागले की त्यांनी या कौतुकामुळे असं जाहीर करून टाकलं की नमाज पठणाची स्पर्धा घ्यायला हवी. बरं, यांनी जर अशी नमाज पठणाची स्पर्धा घेतली तर त्याचं पारितोषिक वितरण कसं करणार आहात? म्हणजे जो कोणी नमाज पठणामध्ये पहिला येणार आहे त्याला जनाब बाळासाहेब ठाकरे नमाज पठण स्पर्धा प्रथम क्रमांक असं पारितोषिक जाहीर करणार आहात का? यांचा आणखी एक गाढवपणा म्हणजे जनाब बाळासाहेब ठाकरे या हेडिंगचे हिरव्या रंगातले कॅलेंडर mumbai मध्ये वाटले गेले. त्यावर देखील उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांनी अजिबात आक्षेप घेतला नाही. यांना असं वाटतंय की मुस्लिम मतदार आता आपल्या सोबत आहेत. मात्र ही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या समर्थकांची सगळ्यात मोठी घोडचूक आहे आणि गैरसमज आहे. आता ती कशी हे सांगण्यात आपण वेळ वाया नको घालवूया, कारण कितीही जरी सांगितलं तरी यांच्या लक्षात येणार नाही. मात्र हे म्हणतात ना, आम्हाला उदाहरणं दाखवा. चला, पहिलं उदाहरण, पालघरच्या साधूंची जेव्हा निर्घृणपणे सामूहिक हत्या करण्यात आली होती त्याचं पुढे काय झालं उद्धव ठाकरे साहेब? ते तर तुमच्या सरकारच्या काळात झालं होतं ना, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात ना, त्या चौकशीचं पुढे काय झालं? तर काहीच नाही. उद्धव ठाकरे यांनी आपल्या एका फेसबुक लाईव्हमध्ये येऊन असं सांगितलं की ही हत्या गैरसमजुतीतून झाली आहे. उद्धव ठाकरे यांचे समर्थक आता टिपू सुलतान यांची जयंती साजरी करत आहेत आणि टिपू सुलतान यांच्या नावाचा जयघोष करत उद्धव ठाकरे आगे बढो हम तुम्हारे साथ है असा नारा देत आहेत. हे कशाचं लक्षण आहे? यावर तुमचा आक्षेप का नाही? ज्या टिपू सुलतानने हजारो हिंदूंची निर्दयतेने कत्तल केली, मंदिरांची तोडफोड केली, त्याचा गवगवा करणाऱ्या या लोकांचं समर्थन तुम्हाला कसं काय चालू शकतं हो? म्हणजे आपल्या राजकारणासाठी तुम्ही सोयीस्करपणे कशीही भूमिका घेणार आणि इतरांवर आरोप करणार की महाराष्ट्राचा अपमान होतोय, मराठी अस्मितेचा अपमान होतोय. ज्या औरंग्याने आमच्या छत्रपती शंभू राजांना 40 दिवस हाल हाल करून मारलं, त्या औरंग्याच्या कबरीवर फुले वाहायला गेलेल्या प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत युती करताना तुम्हाला काहीच वाटलं नाही का हो? आणि वर तुम्ही प्रश्न विचारता की एक उदाहरण दाखवा हिंदुत्व सोडल्याचं. उद्धव ठाकरे यांच्या SHIVSENA उबाठा गटाचे छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार chandrakant khaire यांचं काय म्हणणं आहे ते जरा एकदा बघा, मग आपण त्यावर पुन्हा बोलूया. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की नाही याची आम्हाला कल्पना नाही, म्हणून एक गोष्ट पुन्हा सांगतो. chandrakant khaire हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीपेक्षा जादूटोणा करणारे आहेत यातच जास्त प्रसिद्ध आहेत. chandrakant khaire यांचा जादूटोणा, काळी जादू यावर प्रचंड विश्वास आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये ही चर्चा नेहमी रंगतच असते. मात्र असं असताना सुद्धा आता 2024च्या लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून उद्धव ठाकरेंनी ज्याप्रमाणे मुस्लिम मतदारांना कुरवाळण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये chandrakant khaire म्हणजेच उबाठा शिवसेनेचे उमेदवार यांनी नमाज पठणाचं कौतुक करायला सुरुवात केलेली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुका लढतीमध्ये chandrakant khaire यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरातून इम्तियाज जलील हे MIMचे उमेदवार निवडून आले होते आणि ते निवडून आल्याच्या दिवशीच aurangabad मध्ये निराला बाजार या भागामध्ये MIMच्या आणि इम्तियाज जलील यांच्या समर्थकांनी पार्क केलेल्या गाड्यांची तोडफोड केलेली होती. त्याचे व्हिडिओ आजही इंटरनेटवर अवेलेबल आहेत, तुम्ही चेक करू शकता. याच छत्रपती संभाजीनगरमध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा व्हायच्या आणि त्या जाहीर सभांमधून वंदनीय बाळासाहेब ठाकरे नेहमी एक प्रश्न विचारायचे, तुम्हाला खान हवा आहे की बाण हवा आहे? छत्रपती sambhaji nagar सुरक्षित राहण्यामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा खूप मोठा हात आहे. आजही छत्रपती संभाजीनगर इथला प्रत्येक कट्टर शिवसैनिक हेच बोलतो की जर संभाजीनगरामध्ये SHIVSENA नसती तर आत्तापर्यंत खूप नुकसान झालं असतं. मात्र कट्टर शिवसैनिकांनी म्हणजेच वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वडापाव सैनिकांनी नाही, तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कट्टर शिवसैनिकांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठलीही दुर्घटना होऊ दिली नाही. प्रसंगी आपली निधडी छाती पुढे करून ही लोकं पुढे आलेली आहेत. आणि अशात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उबाठा गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे म्हणतात, नमाज पठण करायलाच पाहिजे, दिवसातून 5 वेळा नमाज वाचलीच पाहिजे. नमाज वाचल्याने आणि नमाज वाचन केल्यानंतर, नमाज पठण केल्यानंतर फुंकर मारल्याने अनेक रोग बरे होतात.
इनको मैं कितने बार बोला कि तुम 5 बार नमाज पढ़ो, क्यों? मैं भी बोलता कि हमारे सारे लोग बोलता कि मंदिर में जाते जाओ, इनको बोलता था कि 5 बार नमाज पढ़ो, क्यों? क्योंकि नमाज पढ़ने के बाद में आपको बताऊंगा मैं, जब मस्जिद के वहाँ बाहर कोई लोग बीमारी रहते, नमाज पढ़ने के बाद में ऐसे करते, मालूम है ना क्यों करते, मतलब इतनी इंपॉर्टेंट नमाज रहती है, इसलिए मैंने बोला कि इन्होंने अगर 5 बार नमाज पढ़ ली है तो इनके कारण से कई लोग अच्छे हो जाएंगे।
जी जी।
कुठे रे, कुठे ते अन्नीसवाले, अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले? का रे, तुमचं लक्ष इकडे जात नाही का? गायत्री मंत्राचं पठण केल्यानंतर आध्यात्मिक विकास होतो असं जर कोणी बोललं तर लगेच हे अन्नीसवाले समोर येणार आणि प्रश्न विचारणार, कसा होतो ते आम्हाला दाखवा. मग जेव्हा चंद्रकांत खैरे असं म्हणतात की नमाज पठण केल्यानंतर फुंकर मारल्यामुळे अनेक रोग नष्ट होतात, तर खैरे साहेब, कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही घरात का बसले होते हो? नमाज पठण करायचं असतं आणि स्वतःच स्वतःवर फुंकर मारून घ्यायची असती ना. छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हा कोरोनाची साथ चालू होती तेव्हा चंद्रकांत खैरे गायब होते. त्यांनी किंवा त्यांच्या समर्थकांनी लोकोपयोगी कुठलंही काम केलं नाही, कोणालाही मदत केली नाही. अहो, कोरोना काळच काय, यांनी यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये कधीही कोणाला कसलीही मदत केलेली नाही. उलट चंद्रकांत खैरे यांनी आपल्याच पक्षातल्या नेत्यांचे पंख छाटण्याचे काम केलेले आहे. जिवंत उदाहरण म्हणजे अंबादास दानवे. अंबादास दानवे यांची राजकीय कारकीर्द बहरू नये यासाठी सगळ्यात जास्त षडयंत्र जर कोणी रचली असतील तर ते चंद्रकांत खैरेच आहेत. आणि हे छत्रपती संभाजीनगरमधल्या लहान लहान मुलांना सुद्धा माहीत आहे. महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं तेव्हा जोर धरलेला होता एका विषयानं की aurangabad चं नाव छत्रपती संभाजीनगर करा. तेव्हा उद्धव ठाकरे स्वतःच बोलले होते की नामांतर करण्याची गरज काय, मी म्हणतोय ना ते छत्रपती संभाजीनगर आहे म्हणून. यावर राज ठाकरे यांनी थेट प्रश्न विचारला होता की अरे बाबा तू कोण, तू म्हणतोय म्हणजे काय? मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये जनसंवाद यात्रेदरम्यान उद्धव ठाकरे आले होते, तेव्हा त्यांनी एक सभा घेतली होती, जी सभा आम्ही कव्हर पण केली होती. या सभेला जेमतेम 5000 लोक होती. त्या 5000मध्ये आमच्यासारखे यांच्या भाषणाची मजा घेणारेच अधिक होते आणि यांना असं वाटतं की लोक आपल्याला खूप पाठिंबा देत आहेत. chandrakant khaire यांना जर असं वाटत असेल की मुस्लिमांना कुरवाळून आपण त्यांची मते मिळवू शकतो, तर हा chandrakant khaire यांचा गोड गैरसमज आहे जो 4 जूनला जगासमोर येणार आहे. जाता जाता आणखी एक महत्त्वाची गोष्ट छत्रपती संभाजीनगर येथील मराठा मतदार बांधवांना सांगायची आहे, ती म्हणजे मराठा आंदोलन जेव्हा सुरू झालं त्याची सुरुवात छत्रपती संभाजीनगर इथूनच झाली होती. छत्रपती संभाजीनगरातल्या क्रांती चौक येथे मराठा आंदोलक जमले होते आणि घोषणाबाजी करत होते. तिथे उबाठा गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील उपस्थित होते. तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये मराठा आंदोलकांनी घोषणा दिल्या, तेव्हा अंबादास दानवे यांनी एका मराठा आंदोलकाच्या छातीवर पाय मारला, त्याला लाथाडलं आणि हा व्हिडिओ देखील इंटरनेटवर अवेलेबल आहे. मराठा क्रांती मोर्चे जेव्हा महाराष्ट्रामधून निघाले होते तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या लाडक्या नॉटीने म्हणजेच sanjay raut यांनी सामनामधून एक हग्रलेख लिहिला होता, ज्या हग्रलेखामध्ये त्यांनी मराठा मूक मोर्चाला मुका मोर्चा असं म्हटलं होतं. हे पण लक्षात ठेवा बरं का. मतदान करत असताना या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मग मतदान करा. छत्रपती संभाजीनगर हे कट्टर शिवसैनिकांचं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना मानणारा शिवसैनिक आहे इथला. नमाज पठणावर भाष्य करून chandrakant khaire यांनी स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. खरं तर छत्रपती संभाजीनगरमधली लोकसभा निवडणुकीची लढत ही अटीतटीची होण्याची खूप शक्यता होती. मात्र chandrakant khaire यांच्या या विधानामुळे दोन जणांचा मार्ग सुकर झालेला आहे. एक म्हणजे महायुतीचे संदीपान भुमरे आणि दुसरे म्हणजे इम्तियाज जलील. अबकी बार 400 पार हे जर छत्रपती संभाजीनगरकरांनी मनावर घेतलं तर संदीपान भुमरे यांचा विजय निश्चित आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा कट्टर शिवसैनिक हा एकनाथ शिंदे आणि संदीपान भुमरे यांच्या धनुष्यबाणावरच मतदान करणार, यात काहीही शंका नाही. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून chandrakant khaire कसे पडू शकतात यावर एक व्हिडिओ आम्ही अगोदरच केला होता. मात्र नमाज पठणाचा विषय काढून chandrakant khaire यांनी त्यावर शिक्कामोर्तबच करून टाकलंय. उद्धव ठाकरे यांनी आता त्यांच्या उबाठा गटामध्ये एक नवीन संस्कार सुरू केलेला आहे, तो म्हणजे मुस्लिमांना कुरवाळणे, त्यांना जवळ करणे, त्यांची भलावण करणे, सोबतच हिंदू धर्माला शिव्या देणे, शाप देणे, हिंदू धर्माबद्दल अदवा तदवा बोलणे, हिंदू धर्माची निंदा नालस्ती करणे, असले प्रकार आता यांच्या गटानं सुरू केलेले आहेत. आणि जर नसतील केले तर मग chandrakant khaire यांनी नमाज पठण किती छान आहे असं म्हणण्यापेक्षा गायत्री मंत्र किती छान आहे किंवा गीता पठण किती सुंदर आहे असं म्हणायला हवं होतं, किंवा मनाचे श्लोक तरी म्हणायला पाहिजे होते. परंतु यांना हे काहीही आता सुचणार नाही, कारण या सगळ्यांच्या बाथरूममध्ये आता साबणाऐवजी विटकरीचे तुकडे आले आहेत की काय अशी शंका यायला लागलेली आहे. छत्रपती sambhaji nagar च्या सर्व मतदारांना आमचं कळकळीचं आवाहन आहे. मित्रांनो, तुमच्या सार्वजनिक मुताऱ्यांमध्ये तुम्हाला फिनाईल हवं आहे की विटकरीचे तुकडे हे तुम्ही ठरवा आणि मग मतदान करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.